नमस्कार, मी अभय देशिंगकर. गेली बरीच वर्ष, बरीच वर्ष म्हणण्यापेक्षा 20 वर्ष मी सायकोलॉजिकल काउन्सिलिंग या क्षेत्रात आहे. सुरुवातीला मी तरुण मुलांचं, तरुण विद्यार्थ्यांचं समुपदेशन, काउन्सिलिंग हे करत होतो आणि आता पण चालूच आहे. पण ज्यावेळी विरसेन सरांचा मनसंवादशी हे जॉईन झालो आणि त्यावेळी असं लक्षात आलं की ह्यात काहीतरी वेगळं आहे. यात वेगळं आहे म्हणजे आपण बाहेर सायकोलॉजी, काउन्सिलिंग वगैरे किंवा सगळं शिकतोय आपण, पण सरांचे जे हे आहेत ते म्हणजे सर शिकलेले आहेत निमन्समधून, जे काय म्हणतात सायकोलॉजीमधले बाप संस्था म्हणा किंवा एक काहीतरी वेगळं आहे त्याच्यात. आणि ज्यावेळी मी माझं नॉलेज तपासून पाहत होतो त्यावेळी असं लक्षात आलं की निमन्समधलं नॉलेज हे 101% कुठेतरी जास्त वर्क करतंय. आणि ज्यावेळी मी स्वतःच्या केसेसशी ते कुठेतरी रिलेट करायला गेलो त्यावेळी असं लक्षात आलं की हे नॉलेज जे आहे हे तुम्हाला शाश्वत नॉलेज आहे आणि वेगळ्या पद्धतीने आतापर्यंत जे आपण ह्याच्यात जे शिकलेलो आहे, बुकमध्ये जे शिकलेलो आहे, हे सायकोलॉजिकल काउन्सिलिंग जे आहे ते आहेच आहे, पण हे काउन्सिलिंग जे आहे थोडंसं वेगळं आहे. हे पर्सन सेंटर्ड, म्हणजे मला यातनं कार्ल रॉजर्स जास्त समजला. मी सेल्फ अवेअरनेसवरती करोनाच्या पिरियडमध्ये 2 वर्ष लेक्चर्स घेत होतो आणि त्यावेळी माझं असं लक्षात आलं की हा सेल्फ अवेअरनेस काहीतरी वेगळाच आहे, ह्यातनं अजून काहीतरी स्वतःला जास्त काहीतरी कळतंय, स्वतःला जास्त उलगडता येत आहे. आज ज्यावेळी आपण बाहेर पडतोय, काउन्सिलर म्हणून बाहेर पडतोय, त्यावेळी सर्वात मोठी ही समस्या आहे की आपण पेशंटला, सॉरी क्लायंटला किती ओळखतोय आणि क्लायंट ओळखताना त्याला स्वतःवरती काम करायला उद्युक्त करणं हे जे आहे हे सरांकडनं खूप छान पद्धतीने शिकलो. सरांचं खरं सांगायचं तर जेवढं देईल नॉलेज तेवढं कमी पडतंय, वेळ कमी पडतोय आणि असं वाटतं की अजून बरंच काही काही शिकायचं राहूनच गेलेलं आहे. म्हणजे सरांनी ज्यावेळी बोनस लेक्चर्स सांगितले त्यावेळी बोनस लेक्चर्समध्ये असं होतं की सरांना मीच सांगितलं, सर देणाऱ्याचे हात हजारो आणि दुबळी माझी झोळी असे कुठेतरी गत होती. नॉलेज भरपूर घेतोय पण ते अप्लाय करायला कुठेतरी पाहिजे. मला असं सरांना स्पष्ट अजून सांगावंसं वाटतंय, सर ह्याच्यात कुठेतरी प्रॅक्टिकल थोडंसं येऊ द्यात. कारण काय आहे की सगळेजण घेतोय आम्ही, सर्टिफिकेट घेतोय, पण आम्हाला अप्लाय करणं हे पण कुठेतरी खूप महत्त्वाचं आहे आणि ती काळाची गरज आहे. तर हे पुढच्या ह्याच्यात हे येऊ द्या. आणि कंटेंटमध्ये अजून बरंच काही काही ॲड करता येईल, कारण तुमचं नॉलेज जे आहे ना सर, तुमचं नॉलेज बघितलं तर नॉलेज अप्रतिम आणि भरपूर काही नॉलेज आहे. या नॉलेजचा आम्हाला जास्तीत जास्त पद्धतीने फायदा व्हावा हीच आमची इच्छा आहे. आणि आज मनसंवादशी जोडलं जाताना खूप काही मिळालं, रादर अजून काही मिळेल असं काहीतरी वाटतंय. धन्यवाद.